29 ऑगस्टच्या जो भव्य मोर्चा आझाद मैदान मुंबई येथे निघणार आहे, त्याच्या तयारीसाठी ते इथं आज उस्मानाबाद शहरामध्ये दाखल आहेत. आम्ही उस्मानाबाद शहरातील प्रतिष्ठित नगरसेवक वगैरे सगळ्यांनी मिळून जरांगे पाटील साहेबांचा मुस्लिम समाजातर्फे स्वागत केलेलं आहे आणि त्यांच्या 29 ऑगस्टच्या पाठिंब्या म्हणजे जो मोर्चा निघणार आहे, पूर्ण महाराष्ट्रातून मुस्लिम समाजाचा त्यांना प्रत्येक मुस्लिम समाजातील संघटनेचा त्यांना पाठिंबा आहे आणि आज आम्ही शहरातसुद्धा त्यांना आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. कारण अनेक वर्षापासून मुस्लिमची जी आरक्षणाची मागणी होती, कोण्याही पक्षाने ही मागणी लावून धरली नव्हती, परंतु जरांगे पाटील हे असे एक होते की त्यांनी मराठा आरक्षणाबरोबर मुस्लिमांना सुद्धा आरक्षण द्यायला पाहिजे ही खंबीरपणे बोलले होते. त्याच्यामुळे पूर्ण महाराष्ट्रातील मुस्लिम समाज त्यांच्या पाठीशी आहे आणि 29 ऑगस्टला आझाद मैदानामध्ये त्यांना आम्ही संपूर्ण पाठिंब्यासह तिथं आझाद मैदानामध्ये आम्ही त्यांच्या मोर्चामध्ये सामील होणार आहोत. बघा, आजची जी मुस्लिम म्हणजे परिस्थिती आहे म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये प्रत्येक घटक हा मुस्लिम जे अल्पसंख्याक आहेत त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याबद्दल सुद्धा आम्ही जरांगे पाटील साहेबांना बोललो की असं असं त्यांना सुद्धा माहीत आहे की मुस्लिम समाज हा नेहमी टार्गेट होत आलेला आहे. तर त्यांनी आज आम्हाला शब्द दिला आहे की तुम्ही असं म्हणजे स्वतःला हे एकटे समजू नका, कुठल्याही बाबतीत मुस्लिम समाजाबद्दल बरोबर मी आपल्या बरोबर आहे असं त्यांनी आज आम्हाला ग्वाही दिलेली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.